आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. दुचाकीला कट मारल्याच्या वादातून तरुणाला मारहाण करत डोकं फोडल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. योगेश दिलवाले हा तरुण वीस जानेवारी रोजी रात्री पावणे अकराच्या सुमारास उल्हासनगरच्या व्हीटीसी ग्राउंड परिसरातून दुचाकीवर जात होता. यावेळी ओव्हरटेक करताना एका दुचाकीला कट लागल्यानं त्या दुचाकीवरील तरुणाने त्याला दुचाकी हळू चालव असं म्हणत थांबवलं आणि थेट मारहाण करण्यास सुरुवात केली. तर त्याच्या दुसऱ्या साथीदाराने योगेश याला फाईट मारल्यानं त्याचं डोकं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या टेम्पोवर आदळून त्याचं डोकं फुटलंय. ही सगळी मारहाण तिथल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.